आजच्या व्हिडिओत आपण अतिसंभाव्य काही प्रश्न कव्हर केलेले आहेत. हे प्रश्न पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती या सर्वांसाठी खूपच महत्त्वाचे आहेत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. व्हिडिओला सुरुवात करूया. त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, गिरी आचल नग हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? गिरी आचल नग हे शब्द खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार पर्वत या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, नेत्याचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे आपला अनेक शब्दाबद्दल योग्य शब्द सांगायचा आहे. नेत्यांचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे आपला अनेक शब्दाबद्दल योग्य शब्द सांगायचा आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन नेत्यांचे अनुकरण करणारे व त्यांच्या मागून जाणारे, ऑप्शन क्रमांक तीन अनुयायी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, मूग गिळणे वाक्यप्रचार आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. मूग गिळणे वाक्यप्रचार योग्य अर्थ सांगायचा आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन मूग गिळणे म्हणजेच गप्प बसणे या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, मी भोजन केले होते या वाक्याचा आपला काळ ओळखायचा आहे. मी भोजन केले होते या वाक्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार मी भोजन केले होते या वाक्याचा काळ ऑप्शन क्रमांक चार पूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, विद्यार्थी या शब्दाची आपला संधी ओळखायची आहे. विद्यार्थी या शब्दाची आपल्या ठिकाणी संधी ओळखायची आहे. त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक स्वर संधी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, चाचीचे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? चाचीचे हे प्रत्यय खालीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार षष्ठी विभक्ती या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, सातपुडा शिवणी मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? सातपुडा शिवणी मध्य प्रदेश या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या नदीचा उगम होतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन वैनगंगा नदी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, वाई कराड मिरज ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? वाई कराड मिरज ही शहरे खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार कृष्णा नदी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, मुळा नदीवरचा मुळशी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? मुळा नदीवरचे मुळशी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले धरण आहे?
या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार मुळशी हे धरण पुणे जिल्हा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, बोरांसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? बोरांसाठी खालीलपैकी कोणते ठिकाण हे प्रसिद्ध आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बोरांसाठी मेहरून हे ठिकाण या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, पद्मगड, रांगणा व देवगड हे किल्ले महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? पद्मगड, रांगणा व देवगड हे किल्ले महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार सिंधुदुर्ग जिल्हा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, महड येथील श्री वरद विनायक हे अष्टविनायकाचे गणपती मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? वरद विनायक हे अष्टविनायक गणपतीचे मंदिर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन वरद विनायक रायगड जिल्हा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, देऊळगाव रेहेकुरी हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? देऊळगाव रेहेकुरी हे काळविटासाठी प्रसिद्ध असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार देऊळगाव रेहेकुरी अहमदनगर जिल्हा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन कोल्हापूर ते रत्नागिरी आंबा घाट या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सन एकोणीसशे बहात्तर या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, खालीलपैकी कोणती पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवर आणि छेदून व स्पर्शून गेलेली आहे? खालीलपैकी कोणती एक पर्वतरांग ही महाराष्ट्राच्या उत्तर सीमेवरून स्पर्शून आणि छेदून गेलेली आहे? खालीलपैकी कोणती पर्वतरांग आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन सातपुडा पर्वतरांग या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस, आग्रा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? आग्रा हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन यमुना नदी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस, करडी क्रांती म्हणजेच ग्रे रिव्होल्यूशन खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे? करडी रिव्होल्यूशन म्हणजेच ग्रे रिव्होल्यूशन खालीलपैकी कशा संबंधीची क्रांती आहे?
या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन करडी क्रांती खत उत्पादन या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस, बिस्मिल्ला खा हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बिस्मिल्ला खा हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बिस्मिल्ला खा हे शहिनाई वादक या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. अमरनाथ जम्मू काश्मीर बरोबर आहे, हवा महल जयपूर बरोबर आहे, गोमटेश्वर पुतळा श्रवण बेळगोळ बरोबर आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी होईल ऑप्शन क्रमांक चार खजुराहो लेणी. तर खजुराहो लेणी या भारतामध्ये मध्य प्रदेश या राज्यामधल्या लेणी आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार चुकीची जोडी ठरेल. प्रश्न क्रमांक चोवीस प्रश्न क्रमांक चोवीस कोडाई कॅनॉल हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? कोडाई कॅनॉल हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार तामिळनाडू राज्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस, ग्रँड ट्रँक रोड खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? ग्रँड ट्रँक हा रोड खालीलपैकी कोणत्या दोन शहरांना जोडतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन अमृतसर ते कोलकाता या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस, उपराष्ट्रपती होण्यासाठी वयाची कमीत कमी किती वर्ष पूर्ण झाली पाहिजेत? उपराष्ट्रपती होण्यासाठी वयाची कमीत कमी किती वर्ष पूर्ण झाली पाहिजेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन उपराष्ट्रपती होण्यासाठी वयाची कमीत कमी पस्तीस वर्ष या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, सार्वजनिक सेवेमध्ये समान संधी यांच्या संबंधीचे कलम खालीलपैकी कोणते कलम आहे? सार्वजनिक सेवामध्ये समान संधी यांच्याशी संबंधीचे कलम खालीलपैकी कोणतं कलम आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन कलम सोळा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस, कारखाने इत्यादीमध्ये बालकांना कामाला ठेवण्यास मनाई आहे यांच्याशी संबंधीचे कलम खालीलपैकी कोणते कलम आहे? कारखाने व इत्यादीमध्ये बालकांना कामाला ठेवणे ठेवण्यास मनाई आहे यांच्याशी संबंधीचे कलम खालीलपैकी कोणते कलम आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार कलम चोवीस या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस, ग्रामस्वराज्य ही संकल्पना सर्वात प्रथम खालीलपैकी कोणी मांडली होती? ग्रामस्वराज्य ही संकल्पना सर्वात प्रथम खालीलपैकी कोणी मांडलेली संकल्पना आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक महात्मा गांधी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस, राज्यपाल आपला राजीनामा खालीलपैकी कोणाकडे सुपूर्द करतात? राज्यपाल आपला राजीनामा खालीलपैकी कोणाकडे सुपूर्द करतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक राष्ट्रपती या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस, अनाथ बालिकाश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केली होती? अनाथ बालिकाश्रम ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे?
या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार महर्षी कर्वे या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस, जामखिंडी कर्नाटक हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? जामखिंडी कर्नाटक हे खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचं जन्मगाव आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन महर्षी वीरा शिंदे या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस, मिस वर्ल्ड ठरलेली पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? मिस वर्ल्ड ठरलेली पहिली भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन रीटा फारिया या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस, जळगाव हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? जळगाव हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन नाशिक प्रशासकीय विभाग या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस, बोरवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहे? बोरवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी वसलेला आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन दहिसर नदी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस, कृष्णा व वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन माहुली या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरतो? महाराष्ट्र राज्यामध्ये सिंहस्थ कुंभमेळावा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन नाशिक या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस, धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? धर्मशाळा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार हिमाचल प्रदेश राज्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीस, झारिया बोकारो हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? झारिया बोकारो हे दगडी कोळसा क्षेत्र खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहेत? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन झारखंड राज्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? पूर्व मध्य रेल्वेचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन हाजीपूर या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, तालचेर औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तालचेर औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे?
या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन ओरिसा राज्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, ग्रुप कॅप्टन हे पद खालीलपैकी कोणत्या दलामधले पद आहे? ग्रुप कॅप्टन हे पद खालीलपैकी कोणत्या दलामधले पद आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन हवाई दल या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, गिड्डा हे हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? गिड्डा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन पंजाब राज्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, पंचतंत्र हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? पंचतंत्र हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विष्णू शर्मा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, वंगबंधू हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? वंगबंधू हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं टोपण नाव आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार शेख मुजीबुर रहमान या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक खालीलपैकी कोणास म्हणतात? स्थानिक स्वराज्य संस्था यांचे जनक असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन लॉर्ड रिपन या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? भारतरत्न या सर्वोच्च पुरस्काराची सुरुवात खालीलपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार सन एकोणीसशे चोपन्न या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? कल्पना चावला यांच्यानंतर अंतराळामध्ये प्रवेश करणारी दुसरी भारतीय महिला खालीलपैकी कोण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन सुनीता विल्यम्स या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, सध्या लोकसभेवर उत्तर प्रदेश या राज्यामधून खालीलपैकी किती सदस्य हे निवडून जातात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार ऐंशी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, ओरिसा राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती आहे? ओरिसा या राज्यामधली सर्वात मोठी आणि महत्त्वाची नदी खालीलपैकी कोणती नदी असेल? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन महानदी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? कच्ची फळे पिकवण्यासाठी खालीलपैकी कोणता गॅस वापरतात? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक इथिलीन या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नवा, भारताने खालीलपैकी कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले होते? भारताने खालीलपैकी कोणत्या साली आपल्या अर्थव्यवस्थेचे जागतिकीकरण केले होते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सन एकोणीसशे एक्क्याण्णव या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती आहे? राज्यसभेची एकूण सभासद संख्या खालीलपैकी किती आहे?
तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन दोनशे पन्नास या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणाची कादंबरी आहे? चित्रा ही कादंबरी खालीलपैकी कोणी लिहिलेली कादंबरी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन रवींद्रनाथ टागोर या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, संसदीय शासन पद्धती ही संकल्पना भारतीय राज्यघटनेने खालीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेण्यात आलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन इंग्लंडची राज्यघटना या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन जिनिव्हा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? सोडा वॉटरमध्ये खालीलपैकी कोणता वायू हा भरलेला असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक कार्बन डायऑक्साईड वायू या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? भारत सेवक समाज यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक गोपाळकृष्ण गोखले या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित? अमृत क्रांती खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन नद्या जोड प्रकल्प या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, the great Victoria वाळवंट खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? The great Victoria वाळवंट खालीलपैकी कोणत्या देशामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन ऑस्ट्रेलिया देश या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? भारताचा नेपोलियन असे खालीलपैकी कोणास म्हटले जाते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन समुद्रगुप्त या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस, जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक मधुमेह दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन चौदा नोव्हेंबर या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस, सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन सन एकोणीसशे पंच्याऐंशी या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस, गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? गुगामल राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन अमरावती या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस, गुरु शिखर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? गुरु शिखर हे पर्वत शिखर खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान राज्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस, भारतामध्ये रेल्वेचे इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? भारतामध्ये रेल्वेचे इंजिन बनवण्याचा कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन चित्तरंजन या ठिकाणी योग्य आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक सव्वीस, कलहारी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? कलहारी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन दक्षिण आफ्रिका या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस, जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? जागतिक पर्यटन दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सत्तावीस सप्टेंबर या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, इतिहासामध्ये पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? पानिपत हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं ठिकाण आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन हरियाणा राज्य या ठिकाणी योग्य आन्सर होईल. क्रमांक तीस, कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहेत? कायद्यासमोर सर्व समान आहेत हे भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमाच्या अंतर्गत आहे? या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन कलम चौदा या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीस, बेटला हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बेटला हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सर्वांनी कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.